तसं कोणतरी काय म्हणत काय
तर आमच्या गावाच्या जत्रा आहे. आमचा मित्र सोमा पाटील जो एका मोठ्या पाळण्यात घाबरतोय बसण्यासाठी.
छक्का.
हा सचिन काटकर, हा हा याची- याची- याची गाण फाटलेली आहे.
ए, आबे सारे.
आणि कुठे गेला तो अभिषेक शाने? हा हा कुठे गेला?
मी बसाय तयार आहे.
आला हा हा या बायांसंग लपतोय मागट. हा अभिषेक शाने. आणि कोणता पाळणा आहे?
हाय ते ड्रिंक.
हा मागचा हा मागचा मोठा पाळणा आहे. त्या पाळण्यात बसण्यासाठी घाबरत आहेत. तर काय करता? काय करता? नाही, ब्रेक डान्स नाही बसायचं तर त्या पाळण्यात बस. काय करता? काय करता? लगा बाया बसले त्यामध्ये, पुरी बसले लगा, पुरी बसले त्या.
बस बस, आम्ही
हा, नाही नाही बसा लागतं.
आम्ही वाऱ्याने उडून पडायचं वर.
गावात तरी त्यात बसायला.
हा, ह्या हे बायासारखी बाया लागल्यात. ह्या पा एवढा काहीच नाही पाळण्यामध्ये.
आता थांब, मला सांग, बायको भेटली आणि चला म्हणली पाळण्यात बसायला.
नाही, तेच विषय.
ते नवरा दुसरा नवरा
आज
आम्ही आहे, आम्ही आहे, बायको
धरायचा काय बसायला?
हा आजू काटकरचं मत आहे ह्यांच्यामध्ये बायका तर त्या कशा बसणार त्यामध्ये?
आल्यावर आम्ही आहे.
बायको.
काय करता सांग.
सगळी बसली तर बस.
आल्यावर सांगतो सोम्या, काय ह्या डॉनला घेऊन बस.
हा, म्हणजे पाटील तयार झाला, बसली ते बसलो, म्हणजे काटकर राहिला. काटकर काय बोलत बसतो का नाही लागा? मग तुम्ही तुम्ही कुठं न्यायच्या लायकीच नाही, तुम्ही कुठं न्यायच्या लायकीच नाही.
इकडं
हे बघा, हे तीन बायले दिसले का? हे- यांचं यांचं यांचं
सगळी बसली तर बसायचं. एक जण नाही.
आता हा म्हणतोय सगळे बसले, बसला जा. हे हे बघा दोन, हे बघा
आम्ही बसला तर मी बसतोय.
मी बसणारच नाही.
बघा.
तुझ्या आईच्या कुठून
तर मग हे बसणार नाहीत.
एक टाइम ह्यात बसला का, पण ह्यात खरी मजा आहे.
हा,
जा बस की बघा, जा बस.
जत्रा एकदा असती, जत्रा एकदा असती.
ब्रेक डान्स मध्ये चला.
ह्याला सांगितलंय मी, ऐका ना.
लागा पाटील, चला रे.
चला ही ब्रेक डान्स
अरे आधी ह्याच्यात बसू, परत ठरवू ठरवू रे.
अरे त्यात तुम्ही बसत होता पुन्हा. हा, काय करायचं?
काय बघू काय आता मी म्हणते ते येड्या बोलायला.
हे बघा, आमचे प्रोत्साहन करते श्रीकांत चांगबोले.
तुम्ही त्यात बसणारच नाही, ही गॅरंटी सांगतो.
काय करता रणजित?
म्हणजे काय म्हणते?
ती बसणार आहे, त्यात काही नाही.
रणजित काय करतो?
तू आगाला एवढं वर्ष सांगितलं, घरी कसं तुझी इच्छा काय सांग.
तुझ्या आई घाल घरी जा.
अरे गर्दी नाही तोपर्यंत या पटकन लवकर होय.
जा, त्यात जा, निघ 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 पैन.
काय करता? काय करता लवकर सांगा चला.
नाही म्हणलं, माझं जरा फिक्स नाही.
वर्षात
मग हे आजा काय करता?
काय होतंय सोमा, काय सुद्धा होत नाही रे.
एका आहे.
काय करता
म्हणते सगळे आपण काय
अरे कोण सध्या येत आहे? हा, हे जे आईला बुंगी लागू दे. हा,
आब्याशिवाय नाही मजा आम्हाला.
आब्याला दे उरावर बसवून बहीणच्या.
आब्याला काय मी लगेच येतो. हा.
लागा ह्या बाईला आहे, तू बाईला आहे का?
नाही नाही ना, आब्या आमचा दोस्त आहे.
हे अभिषेक शाने बाईला आहे.
त्याच्या घरचा करता करता एकच आहे ती आई गाडी.
काय हो काय तू एकटाच काय बोलतोय? चल बस. अरे येड्या ते हे.
ए,
नाही, नाही, काय करत नाही मला. हो हो, आता काय करायचं?
म्हणजे तुमच्यापेक्षा बाया बऱ्या, यांच्यापेक्षा यांच्यापेक्षा बाया बऱ्या.
आपण सगळे सगळे आलोय, सगळीच बसली पाहिजे.
तर अरे सोमा.
पोरी लहान पोरी माझं म्हणत सगळी लगेच बसू, चला. हा मी तयार आहे, बस आणलं चल.
अरे ह्याला सोडून तू बोल रे.
सच्चाने.